हे बघा उठलंय आमचं पिल्लू. चल ना पिल्लू, आंघोळ कर, जायचं आपल्याला भूर. त्या आजी आजी चालले बघ, उठ चल.
तिखट पुऱ्या.
म्हणजे ह्या सकाळी खायला जमतात का तशाच?
हा हा, कडक मधून.
हा का, हे कडक होणार का आता?
हा हा.
तर हे बघा आम्ही चाललोय, इथं थांबलो होतो थोडं पंपावर. इकडं मागं वैष्णवी आहे, आई आहे आणि सानवी पण आहे. तर ही गाडी केलेली इकडं. कुठंतरी बाहेर जायचं म्हटल्यावर खायला सोबत पाहिजेत, कारण गाडी थांबते म्हणा, पण बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं पण थोडंफार पाहिजे. त्याच्यासाठी आई आणि वैष्णवी करतीये आणि आमची सानूबाई पण करते. काय करतो पिल्लू? स्वयंपाक करती? झोप नाही आली तुला? सकाळी लवकर उठायचं पिल्लू. हे बघा इकडं लाटायचं काम चालू आहे वैष्णवीचं आणि आईचं तळायचं. कोणत्या पुऱ्या आहे या?
तिखट तिखट पुऱ्या.
म्हणजे ह्या सकाळी खायला जमतात का तशाच?
हा हा, कडक मधून.
हा का, हे कडक होणार का आता?
हा हा.
हा हे बघा हे कडक होणार आहे.
त्या नरम नाही, कडक खायला.
तर जायचं म्हटलं चिवडा ते तर सगळेच घेतात नाही का वैष्णवी? पण म्हटलं
चिवड्याला येत आहे नाही भेटणार ते पोहे.
आणि आम्हाला जसा पाहिजे तसा चिवडा पण नाहीये हो,
आणि ते पप हे नाही भेटलं, मक्का पोहे.
पपडी नाही, ते हे नाही, मक्का पोहे.
त्याच्यामुळे हे घेतलंय. आणि मेंबर पण भरपूर जण आहे, वीस बावीस जण आहे, त्याच्यामुळे सगळ्याला पुरले या हिशोबाने हे चांगलं आहे. सगळ्यांनी थोडं थोडं नॉर्मल नॉर्मल घेतलं तर होऊन जातं. तर अशा पद्धतीनं कधीपासून लागले तुम्ही हे करायला?
वाट पाहिली इतके वेळ, आता लागली.
आणि याच्यात काय काय टाकलं याच्यासाठी ते थांबले होते माझ्यासाठी, पण मी बाहेर गेलेलो होतो, त्याच्यामुळे रेसिपी आपल्याला घेता नाही आली. पण जाऊ द्या. एक तरी काय काय घेतलं याच्यात? तू घेतलं का वैष्णवीनं?
ह्याच्यात गव्हाचं पीठ, रवा, तिखट, मीठ, लसूण, ओवा, जिरे,
हां
हळद कोथिंबीर.
हळद टाकली, कोथिंबीर चिरून टाकली. लाटून त्याला छिद्र पाडायला लागलो तेव्हा त्या कडक राहत्यात, नाही तर मग फुटत्यात.
हा का,
हा
फुगल्यावर नरम होती.
हा, फुगल्यावर नरम होत्या, वरून छिद्र पाडायचे, मग त्या कडक राहत्यात.
अच्छा. तर हे मस्त राहील उद्या आपल्यासाठी.
हं, ठीक आहे.
बापरे बा,
खाऊन पाय.
पाय बरं तिखट मीठ.
हे बघा मस्त झाल्या,
मीठ गीट लागतं.
खाऊन पाय.
मस्त आहे,
तिखट मीठ.
काही गरज नाही मिठाची. तिखट पण व्यवस्थित आहे. हो खाऊन बघितली पिलू तू? खाऊन बघितली?
करण्याचाच उल्हास आहे तिला.
खाऊन बघती तू? काय करती तू स्वयंपाक? काय भाजी करती? भाजी पोळ्या करती? काय स्वयंपाक करती पोल्या. कुठं जायचं उद्या तुला? मम्मी आता कड. बर, नवीन नवीन कपडे घेतले तू? ते बघा रात्रीचा भरपूर उशीर झाला तरी पोरगी झोपायचं नाव घेत नाही, यांच्यासोबत करते.
जाय झोप नानापाशी पड ना सानू.
सगळ्यांचे जेवण झाले, आजी आणि नाना तिकडे झोपले पण पण ही पोरगी बघा. तू झोप, आजी झोप्या.
आजी झोपले. मला सांगायला तू झोप, माझी ते झोपले.
तुला कधी झोपायचं पिलू? हा, थोड्या वेळात झोपती तू आई सोबत. हात नको भरून आता, बस झालंय.
किती वाजले आता? किती वाजले?
दहा.
आणि आता वाजलेले बघा
दहा.
रात्रीचे दहा वाजलेले आणि यांचं चालू आहे मरमर करणं. पण आई लवकर उठायचंय तर थोडं आता फास्ट आटपा.
अरे तुमच्यासाठी थांबलं नाही तर आम्ही दुपारच करून ठेवलं असतं.
तुम्ही आता म्हणले त्याच्यामुळं करायला लागलो नाही तुम्ही
आमचं ठरलंच ना तेव्हा आई आपल्याला काय करायचं काय करायचं, आपण दुपारपासूनच विचार करत होतो ना, नाही का?
परीचे बाप्पा.
हा पण तू काय म्हणे आम्ही आम्हाला ही म्हणे त्याला हे घ्यायचं व्हिडिओ घ्यायचा म्हणून मग थांबलो.
हा व्हिडिओ घेतला असता रेसिपीचा.
राहू दे, राहू दे सांग, राहू दे. आता दहा अकराच वाजते झोपायला.
त्याच्यामुळे म्हणलं.
बरं जाऊ द्या, जेवढं आहे तेवढं फास्ट आटपा आणि झोपा, कारण झोप बी झाली पाहिजे.
किती वाजता उठायचं?
सकाळी साडेतीन,
चारला,
सकाळी साडेतीनला साडेचारला गाडी सांगितलेली आहे.
साडेचार पाच वाजता निघू निघू.
हा
आपण चारला उठलो, आंघोळ केले, चालले. आपल्याला काय करायचं मग हे भरून कमी.
हा बघू आता सकाळी उठल्यावरच आपली गाडी घ्यायची तर आपली गाडी घेऊ, नाही तर मग त्या गाडीतच जाऊ, नाही का?
हा हो. हा हा.
तसे बसते ते एक जण ॲडजस्ट होतो.
हा
कसं आहे मग येण्या जाण्या सगळ्यांचं सोबतच राहत आहे, ताण नाही राहत ना त्या हिशोबाने.
बरं आहे. हा. हो हो.
सगळे सोबत असले की
नको ना दीदी.
सगळे सोबतच राहत.
थोडी मज्जा येते. हां
सगळे चांगलं आहे उलट, मजा राहते सगळे संग.
हां तर चला तुम्हाला उद्या सकाळचा व्हिडिओ दाखवतो मी थोडा, कारण आता हे झालंय आटपते, मला जेवायचं पण आहे अजून, थोडंफार जेवण करतो आणि तोपर्यंत यांचं आटपतंय नाही का?
हा.
आता दुपारून काय लवकर यायला पाहिजे तुम्ही जरा. दुपारून कटिंग करायला पाहिजे.
लवकर यायचं होतं पण आम्हाला थोडं ते कटिंग ते करायचं होतं, त्याच्यामुळं नाही येता आलं. तर ठीक आहे, जाऊ द्या, गाडी झोप घेता येईल थोडीफार.
हा.
पिल्या तर चला भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळात. बघा आमची दीदी उठायलीच नाहीये, डोळाच उचलं ना. चल पटकन चल, ते आजी चालल्या. पिलो ए सानू चल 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 चल, आजी चालल्या आजी चालल्या आजी चालल्या. हम्म उठायचं नावच नाहीये. सकाळचे वाजले बघा साडेचार आणि माझी आंघोळ झाली. म्हणलं सानूला सगळ्यात शेवटला उठवा, पण पिल्लू काही उठत नाहीये, कारण रात्रीच्या अकरा वाजेला झोपली ती. आणि आईची आंघोळ झाली, वैष्णवी आंघोळ करतीये आणि आता आजी पण तोंड धुत आहे. आई आटपलं तुझं?
आईचं आटपलंय. चहा टाक बरं मला थोडासा. हे बघा, आईची आंघोळ झाली, वैष्णवीची आंघोळ आता बाकी आहे. ते झालं की लगेच निघायचंय.
अरे बाई, ए बाई.
ए पिलू, उठ ना दीदी, चल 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 चल, चाललो मी, बाय. आजीला घेऊन चाललो मी भूर. हे बघा, उठलंय आमचं पिल्लू. चल ना पिल्लू, आंघोळ कर, जायचं आपल्याला भूर. ते आजी आजी चालले बघ, उठ चल. रडत नाही, किती बी वाजेला उठवा, फक्त झोपच सुधरायली नाही. ए घे वैष्णवी तिला, दे आवाज आजीला. चला म्हणा पटकन,
आजी पाणी केलं चला.
पाणी खेळायला चला,
आजी पाणी केलं चला.
आंघोळ करा म्हणा,
अंघोळ करा लाची देता.
नाटी नेसा नवी,
नाही लाची देता.
मी नवे कपडे घालते म्हणा. आजीला राहू दे, घरी जाऊ दे. आजीला घ्यायचं का आपल्यासोबत? घ्यायचं आपल्यासोबत आजीला? ते बघा आजीचं पण आटपलं. आजी घ्या बरं लगेच आंघोळ करून,
वाजी आंघोळ करून ये.
सानून तुम्ही आंघोळ करा बरं.
चालू आंघोळ. वाजी आंघोळ करता.
पिल्लू पहा, बळजबरी उठवलं तरी पण रडत नाही, कारण सगळं समजतंय आपल्याला कुठेतरी जायचं आहे बाहेर, त्याच्यामुळं रडत नाही. दिद्या, आईची आंघोळ झाली बघ बरं. पिल्या पिल्या,
कुठे?
आईची आंघोळ झाली की विचार.
आई, ए आई, आई, कुठे आंघोळ कर.
माझी आंघोळ झाली. तुझ्या नवी साडी नेसली.
आई तिला आंघोळ करणं घातली का दिदीला?
तुझ्या मम्मी सांगतो आंघोळ.
दे.
नऊ नऊ डेस ना. चला मग आंघोळ करा, चला मम्मी सोबत करा पिल्या, मम्मी सोबत आंघोळ करा.
होय, वैष्णवी तुम्हीच राहिला.
तर चला सगळ्यांचं आटपतंय. हे बघा, हे पण उठले, पण गॅलरीत कोणीच नाही. आतमध्ये सगळे जे रेडी झालेले वाटतं सगळे. चला जल्दी जल्दी चलो, पाणी खेळायचं ना, खेळायचं का दीदीला पाणी खेळायचं?
तसं म्हणत असतात का? म्हणू नाही.
तेव्हा सकाळी सकाळी दोघी जणी मस्त खेळायला. चला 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 चला.
ती ती म्हणू नाही.
ए दीदी दीदी, ए पिल्या, आजीला आंघोळ करू दे.
मला करू दे बाय आमचं.
करा म्हणा पट्टन आंघोळ. पाणी खेळायला यायचं का म्हणा तुम्हाला?
हा हा.
आठवा पटकन चला.
चल.
काय लावायचं टीव्ही? काय लावायचं टीव्ही? काय लावायचं टीव्ही? झपूक झपूक ना. आपल्याला जायचं ना आता बाहेर, बाहेर जायचं ना आपल्याला. पाण्यात खेळायला यायचं ना तुला, पाण्यात खेळायला. तर हे बघा आमची दीदी रेडी झालेली आहे, कारण सकाळी साडेचारलाच, सव्वा चारलाच उठवलं तिला आणि आंघोळ गिंघोळ करून एकदम ओके, रडणं नाही, काय नाही, काय नाही, काही नाही. आजीसोबत आम्हाला गावाला जायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही एवढे फास्ट रेडी झालो. खाली अंगावर सांडल, अंगावर सांडल रे. इथं बस, आईच्या मांडीवर बस, नाही तर दूध चहा पिणं चालू आहे. हे बघा आईने तिला दूध चहा आणून दिला. दूध चहा पितो? राहू दे, ते तुटल तुटल पिल्या पिल्ले तुटल ते, पिऊन घे. सगळ्यांना म्हणा मी दुधू चहा पिते, म्हण बरं, म्हण ना मी दुधू चहा पिते, या दुधू चहा प्यायला. तर मूडच नाहीये, झोपच झालेली नाहीये, त्याच्यामुळं काहीच नाही. घे पिल्या, चल घे पटकन, चल जायचंय आपल्याला परीसोबत. तर हे बघा सगळ्यांचं आटपलेलं आहे. इथं हे वहिनी आलेलं आहे, रविभाई आलेला आहे, इकडं निरंजन आलेला आहे.
चाल सानू चप्पल घाल.
हे बघा इकडे ही कुठं जायचं का? आणि समोर चालले आजी आणि नाना. आईचं आटपलेलं. चल ना आता निघायचं ना आपल्याला, जायचं ना पाणी खेळायला बाई. काय अरे व्हिडिओ घ्यायचा असताना थोडा. आई चल बरं आटप बरं. वैष्णवीचं काय राहिलं? वैष्णवी झालं का तुझं आटपलं का? ते राहू दे आता घासायचं, दिवसासाठी नाही जायचंय, वापस यायचंय डबल.
तिकडे गेला उद्या. नको बाई मला मळमळ होत.
लावून झालं काय?
चल पटकन आटप बरं, ते खाली उभे. आजीला तिकडे नेऊन सोडायचं आहे डबल गाडीजवळ. तर चला बघू आता काय होतं काय नाही. गाडी घ्यायचं कॅन्सलच केलंय मी आता बऱ्यापैकी. तर हे बघा आम्ही चाललोय, इथं थांबलो होतो थोडं पंपावर. इकडं मागं वैष्णवी आहे, आई आहे आणि सानवी पण आहे. तर ही गाडी केलेली इकडं आणि इथं थांबलो थोडं बाथरूमचं. ए दीदी कुठे चालली तू? शिर्डीला गेलेली का वैष्णवी तू?
कोणती गाडी? कोणती गाडी आपली?
कळत होतं का तेव्हा? शाळेची सहल गेली का? शाळेची सहल गेली तेव्हा गेली. आई तू गेलेली आहे शिर्डीला? भरपूर वेळेस गेलेली, पण आपण जिथं जाणार आहे ना तिथं तू पहिल्याच वेळेस चालली.
शिर्डीला साईबाबाला गेलेली दोनदा.
अच्छा तमे तू गेलेली आहे का?
हा, आता हिडी
काय काय?
आता.